Amaravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अवकाळी पावसाच्या सावटातच शेतीच्या मशागतीच्या कामांना सुरुवात केली आहे. खरीप हंगाम पाहता कृषी विभागानंही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कंबर कसली आहे.
बैलजोडीच्या मदतीनं अनेक शेतकरी आपल्या शेतीची मशागत करतात. मात्र ज्यांच्याकडे बैलजोडी नाही त्यांना बैलजोडीचा शोध घ्यावा लागतो. शिवाय बैलजोडीनं मशागत करताना अधिक वेळ लागतो. त्यामुळं ट्रॅक्टरनं शेतीची मशागत केली जात आहे. नांगरणी खोलवर होते, त्यामुळं शेतकऱ्यांचा कल ट्रॅक्टरद्वारे जमिनीची मशागत करण्यावर दिसून येतो. उन्हाळ्याच्या दिवसात गेल्या काही दिवसांपासून अवकाळीमुळं अगदी पावसाळ्यासारखे दिवस असल्याचं दिसून येत आहे. अवकाळी पावसाच्या सावटातच शेतकरी नव्या जोमानं खरीप हंगामाच्या तयारीला लागले आहे. शेतीची मशागत केली जात आहे. अमरावतीत खरीपाच्या तोंडावर शेतीची अंतरमशागतीची कामे अंतिम टप्प्यात आली आहे. कृषी सहसंचालकांकडून आढावा बैठक घेण्यात आली आहे. सहा लाख एक्क्याऐंशी हजार हेक्टरवर खरीपाची लागवड होणार आहे. शेतकऱ्यांना बोगस बियाणे मिळणार नाही यासाठी बासष्ट भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे.
खरीपाचं सर्वसाधारणपणे जे क्षेत्र आहे एकतीस लाख साठ हजार आहे, त्याप्रमाणे आपण नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं चौदा लाख नव्वद हजारापर्यंत सोयाबीन, साडेदहा लाखापर्यंत कपाशी आणि चार लाखाची तूर ही तीनच प्रमुख पिकं आपल्या भागामध्ये आहेत. त्या व्यतिरिक्त पूर्वी घेत असलेले मूग, उडीद, ज्वारी ही पिकं थोड्या कमी झालेली आहेत काही नैसर्गिक परिस्थितीमुळं. आणि शेतकऱ्यांनी कुठल्याही निविष्ठा खरेदी करत असताना खतं असेल, बियाणं असेल, औषधं असेल, हे अधिकृत वितरकांच्याकडनं आणि पावती घेऊनच घ्यावं. कपाशीच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या कंपन्यांचे वाण आहेत. काही कुठल्या एखाद्या विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता त्याच्याशी तुल्यबळ आहेत ते इतर वाण वापरावेत. विक्रीमध्ये त्यांना जर कुठं काही अडचणी आल्या तर निश्चितपणे कृषी विभागाशी संपर्क साधावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अनधिकृतपणे ज्याचं बिल दिलं जात नाही किंवा स्वस्त दिलं जातं अशा निविष्ठा शेतकऱ्यांनी खरेदी करू नयेत या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आहे. आणि महसूल प्रशासन आम्ही सगळे एकत्रितपणे निश्चितपणे शेतकऱ्यांच्या दृष्टीने हंगाम चांगला जाईल या दृष्टीने पूर्वतयारी ही परिपूर्ण आमची झालेली आहे.